मस्त. लाईव्ह नाही बंद करता येत. असं असं.
हा, उभं करा ना, उभं उभं. आपण काय
राहू दे, राहू दे.
तिकडे जाऊन येऊ आपण, तिकडे गाड्याला जमलं पाहिजे.
चला, असं लाईव्ह चालू. हे सर्व शिवनेरीकडे चालले आहेत. चलो मुंबई या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. मित्रांनो, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता उपोषण सुरू होणार आहे आणि या उपोषणाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव मुंबईकडे प्रस्थ करत आहे. तरी मित्रांनो, आपण जर आला नसाल तर कमीत कमी शिवनेरीपर्यंत या. शिवनेरीला येणं नसलं झालं तर मुंबईला या, परंतु जो येणार नाही तो मराठा कसला, असं दादांनी वाक्य वापरलेलं आहे. तरी आपण सर्व मराठा समाजाने कुणबी आरक्षण मिळवण्यासाठी आपल्याला मुंबईकडे यायचं आहे. मित्रांनो, आता नाही तर कधीच नाही हा नारा आपण दिलेला आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जास्त नसते ना. होय.